नमस्कार, Yoga with Seema Khade चॅनलमध्ये मी सीमा तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला ज्यांना खांद्यापासून ते पुढे पूर्ण संपूर्ण हातामध्ये जर मुंग्या येत असतील किंवा हात बधीर होत असेल किंवा मग हातामध्ये वेदना येत असतील, हात जड जड वाटत असेल किंवा उठल्यानंतर आपल्याला हात एक संपूर्ण सुन्न झालेला असतो, तर याच्यासाठी व्यायाम सांगणार आहे. परंतु लिमिटेशन्स काय आहेत? एक्स्ट्रीम लेवलच्या वेदना आणि frozen shoulder आणि रिसेंटली तुमच्या हँडची एखादी सर्जरी झाली असेल तर त्यांनी हे अवॉइड करायचं आहे. बाकीचे गुड टू गो करू शकतात प्रॅक्टिस एनी टाईम. ओके, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, सुरुवात आपण शोल्डर रोटेशनपासून करूया. Forward to backward shoulder rotate करायचे आहेत लाईक दिस. जेवढे वरती आणता येईल एवढे वरती आणा, त्याच्यानंतर रोटेट करा. तुम्हाला असं वाटलं पाहिजे की तुमचा जो शोल्डर आहे कानाला भेटायला जातो आहे. Now backward to forward rotation 10 10 time repetition करायचे आहे. अगदी सावकाशपणे करा, काही काही गडबड करू नका. जेवढे सावकाश कराल तेवढे रिझल्ट छान भेटणार आहेत. रिलॅक्स. दोन्ही हात इंटरलॉक करायचे अबॉव the head आणि जेवढं वरती स्ट्रेच करता येईल एवढं स्ट्रेच करायचं. पूर्ण एल्बोतून हात स्ट्रेट ठेवायचे. आता याची करेक्ट अलाइनमेंट कशी ओळखायची, तर दोन्ही जे दंड आहेत आपल्या हाताचे ते कानांच्या पाठीमागे गेले पाहिजेत. कानांच्या पाठीमागे गेले तर तुम्हाला एक म्हणजे खूप छान स्ट्रेच भेटणार आहे. Hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सावकाशपणे हात रिलीज करा. ओके, आता एल्बोचे मुवमेंट आपण करणार आहोत. 5 फिंगर्स आपल्या शोल्डरवरती ठेवायचे आहेत दाखवल्याप्रमाणे. श्वास घेत हात ओपन करायचे लाईक दिस साईडला आणि श्वास सोडत आतमध्ये क्लोज करून घ्यायचे आहेत. Inhale exhale, inhale exhale. Continue. 1 2 3 4 5 6 7 8 9 last 10. Relax. थोडंसं टॅप टॅप करा जेणेकरून हातावरचं प्रेशर रिलीज होईल.
relax. आता एल्बोच्या मुवमेंट आपण पुढून मागे करणार आहोत. याप्रमाणे हाताचा नमस्कार करायचा समोर आणि प्रयत्न करायचा आहे की एल्बो जे आहेत आपले ते जॉईन झाले पाहिजेत लाईक this. Okay, गो. 1, श्वास घ्यायचा इथे, श्वास सोड, क्लोज करायचा. 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. थोडंसं अजून टॅप करा. तुम्हाला असं वाटलं की खूपच मानेवरती खांद्यावरती ताण आलेला आहे तर थोडं टॅप टॅप करायचं, जेणेकरून खूप लवकर तुम्हाला रिलीफ भेटेल. ओके, अशा इंटरलॉक करायचे फिंगर्स हाताचे पाठीमागे याप्रमाणे आणि श्वास घेत दोन्ही हात एल्बोतून स्ट्रेट ठेवायचे वरती. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. आपण फक्त 10-10 काउंटसाठी एक्सरसाइज करतोय, याने काय होणार नाही. बिगिनर्स फ्रेंडली आहेत हे, कोणीही करू शकतात, ऑल एज ग्रुपसाठी सेफ आहेत, त्याच्यामुळे हे व्हिडिओ बघून तुम्ही कंटिन्यू करू शकता. एक मोठा श्वास घ्या, सावकाशपणे श्वास सोडा. ओके, दोन्ही हात शोल्डर लाईनला स्ट्रेच करून घ्या दाखवल्याप्रमाणे आणि हाताची बोटे सिलिंगकडे राहू द्या, त्याची पोझिशन छताकडे असू द्या. ओके, पूर्ण समोर स्ट्रेच करायचं आहे. जेवढं तुम्ही समोर स्ट्रेच कराल तेवढं तुम्हाला छान स्ट्रेच फील होणार आहे, अगदी आर्म पीटपासून रिस्टपर्यंत. ओके, या पोझिशनमध्ये आपल्याला 10 सेकंदासाठी होल्ड करायचं आहे. Hold 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Palm position down, relax. थोडंसं up down up down movement करा जेणेकरून तिथले मसल्स रिलॅक्स होतील. ओके, सेम आता शोल्डर लाईनला आपल्याला दोन्ही हात घ्यायचे. पामची पोझिशन बघू शकता खालच्या दिशेने आहे. आता आपल्याला टॅप करायचं आहे खालच्या दिशेने, 10 वेळा खालच्या दिशेने. ओके, पामची पोझिशन अपवर्ड ठेवायचं आहे, पुश करायचं आहे 10 टाईम.
पामची पोझिशन फॉरवर्ड 10 टाइम सेम आपल्याला कंटिन्यू करायचं आहे, पुश करायचं आहे हातांना 10 time. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Palm position backward continue. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. मोठा श्वास घ्या, सावकाशपणे श्वास सोडा. रिलॅक्स होऊ द्या ईच अँड एव्हरी मसल्स. हाताचे छान छान ब्लड सप्लाय तुमच्या पूर्ण हातामध्ये जातोय. अपवर्ड आपण स्ट्रेचिंग केलेलं आहे, साईडला स्ट्रेच केलेला आहे, त्याच्यामुळे छान ब्लड सप्लाय जो आहे पूर्ण हातामध्ये संचारित करत आहे. डोळे बंद करून एक मोठे 3 श्वास घ्यायचे आहेत. दीर्घ लांबसर श्वास असावा. सावकाशपणे श्वास घ्यायचा आहे, सावकाशपणे श्वास सोडायचा आहे. रिलॅक्स. ओके, आता आपण <clears throat> बघितले हे सर्व हाताचे व्यायाम. तर आता हे फक्त हातालाच हेल्प नाही करत आहे, तर आपल्या आर्मपीटच्या शेजारी किंवा चेस्टवरती एक्स्ट्रा फॅट जर असतील तर ते सुद्धा रिड्यूस करायला हेल्प करतं. आता या सेशनमध्ये तुम्हाला इथपर्यंत काही क्वेरी असेल तर तुम्ही मला कमेंटद्वारे कळवू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.